जय गुरुदेव. आज वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी. दरवर्षी राष्ट्रसंत यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी गुरुकुंज मोझरी येथे सर्व धर्मीय प्रार्थनेचं आयोजन केलं जातं आणि तेही भव्य प्रमाणामध्ये. त्यात सर्व धर्माचे धर्मगुरू आणि साधक सहभागी होतात, विश्वाच्या शांततेसाठी प्रार्थना करतात आणि यावेळी इथे प्रत्येक धर्माची प्रार्थना होते. बरं, तुम्ही ऐकलाय का हो कधी की एकाच ठिकाणी सर्व धर्माच्या प्रार्थना झालेल्या? नाही ना, त्या फक्त गुरुकुंजातच होतात. या सर्व धर्मीय प्रार्थनेचा एक इतिहास आहे बरं, तो आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. शेवटच्या काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना कॅन्सर झाल्याचं निदान झालं. आषाढी वारीत त्यांनी पंढरपुरात शेवटचं भजन गायलं आणि पांडुरंगाच्या चरणी आपली खंजिरी ठेवली. आता इथून पुढं माझ्याकडून तुझी सेवा होऊ शकणार नाही असं म्हणत त्यांनी माफी मागितली. कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारासाठी त्यांना मुंबई येथे दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असतानाच एकोणीसशे सदुसष्ट साली नागपूरमध्ये हिंदू मुस्लिम दंगे उसळल्याची बातमी आली. या बातमीने महाराज अत्यंत दुःखी झाले. उपचारानंतर महाराज जेव्हा गुरुकुंज येथे परत आले ना, तेव्हा देखील दंग्याचे पडसाद चालूच होते. महाराजांनी संपूर्ण आयुष्यभर शांती, बंधुभाव आणि मानवतेचा संदेश दिला. समाजसेवक आणि अनुयायांसोबत चर्चा करताना ते सतत म्हणायचे की देशातील विविध धर्म, पंथ आणि संप्रदायातला माणूस देहाने जरी वेगळा असेल ना, तरी तो तत्वाने एकच आहे. मानवता हाच खरा पंथ मानणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दंग्याने अत्यंत अस्वस्थ आणि दुःखी झाले होते. त्याच कारणाने काही समाजसेवकांनी आणि अनुयायांनी गुरुकुंज येथे सर्व धर्माची प्रार्थना आयोजित करण्याचे योजिले. शांती आणि प्रेमासाठी आयोजित केलेल्या या सर्व धर्मीय प्रार्थनेसाठी नागपूरहून सर्व धर्माच्या धर्मगुरूंना गुरुकुंजामध्ये आश- आमंत्रित केलं गेलं. तेथील ध्यान योग मंदिरासमोरच हिरवळीवर सर्व धर्मीय प्रार्थनेचे आयोजन करण्याचे ठरले होते. या प्रार्थनेमध्ये सहभागी होण्यासाठी तुकडोजी महाराजांना डॉक्टरांनी नकार दिला होता. मात्र तुकडोजी महाराजांनी ते ऐकलं नाही आणि व्हील चेअरवर बसून ते प्रार्थने सभेमध्ये सहभागी झाले. त्यावेळी त्यांना जोराजोरात उचक्या येत होत्या. सर्व धर्मगुरूंनी आपल्या धर्माच्या प्रार्थना म्हटल्या आणि महाराजांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून देखील प्रार्थना करण्यात आली. या प्रार्थनेच्या कार्यक्रमात महाराजांनी आपल्या अनुयायाला माईकसाठी इशारा केला. बरं, इतक्या वेळ सुरूच असलेल्या उचक्या अचानकच थांबल्या आणि तब्बल वीस मिनिटं राष्ट्रसंतांनी न अडखळता हिंदीतून खऱ्या धर्माचा अर्थ काय हे समजावून सांगितले.
धर्म आणि संप्रदायापेक्षा देश मोठा. राष्ट्रसंत म्हणाले, सर्व धर्म उपदेशकांनी आपली जबाबदारी जर खऱ्या अर्थाने पार पाडली ना, तर या देशामध्ये धार्मिक दंगे कधीच होणार नाही. माणसं माणसाजवळ माणुसकीने येतील आणि जगाच्या पाठीवर हा देश सर्व धर्म समभावाचं प्रतीक ठरेल. वाघ आणि शेळी यांच्यात प्रेम निर्माण केल्यानंतर ते जर एकाच घाटावर पाणी पिऊ शकतात, तर मग आम्ही तर माणसं आहोत. शेवटी धर्म आणि संप्रदायापेक्षा देश मोठा आहे. त्याचं रक्षण करण्याची सर्वात मोठी जबाबदारी ही आपली आहे. बरं, भाषणादरम्यान त्यांची जी थांबलेली उचकी होती ती प्रार्थना संपल्यानंतर पुन्हा सुरू झाली. ही प्रार्थनेची शक्ती होती. संत, महात्मे, विचारवंत हे कधीच कोणत्या एका जातीचे, धर्माचे किंवा पंथाचे नसतात. या सर्व भिंती मानवानी आपल्या स्वार्थासाठी निर्माण केल्या आहेत. याचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी चिंतन केलं. सर्व भेद विसरून सगळे एका व्यासपीठावर कसे बसवता येईल याचा त्यांनी विचार केला. आणि याच विचारातून गुरुकुंज मोझरी येथे एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये आश्रम स्थापन करण्यात आलं. श्री गुरुदेव प्रार्थना मंदिराची देखील स्थापना झाली. सर्व बं-, धर्मातील बांधवांना या ठिकाणी येऊन विश्वशांती, मानवता आणि विश्वबंधुतेची प्रार्थना करण्यात करता यावी हा त्यांच्या माग-, त्यामागचा उद्देश होता. है प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, हम भिन्न हो इस देह से पर तत्व से सब एक हो, हो ज्ञान सबसे एक ही जिससे मनुज निशंक हो. अशी ती सुंदर प्रार्थना आहे. मंदिराच्या स्थापनेनंतर महाराजांनी म्हणण्यासाठी ही सामुदायिक प्रार्थना देखील रचली. ज्याच्या समोर प्रार्थना करावी अशा कुठल्याही देवदेवतेची मूर्ती किंवा फोटो प्रार्थना मंदिरात ठेवलेला नाही. तिथे एक रिकामी पांढरी शुभ्र गादी आणि गोल तकिया आहे. या खादीच्या आसनावर आपापल्या श्रद्धेचं दैवत विराजमान आहे असं समजायचं आणि प्रार्थना करायची, अशी महाराजांची सुंदर कल्पना होती. या मंदिरावर तुकडोजी महाराजांनी एक भजनही लिहिलं. सब सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भुला है मंदिर यह हमारा. आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देश विदेशियों को मंदिर है यह हमारा. मानव का धर्म क्या है, मिलती है राह जिसमें, चाहता भला सभी का मंदिर यह हमारा. आओ सभी मिलेंगे सामुदाय प्रार्थना में, तुकड्या कहे अमर रहे मंदिर यह हमारा.
या मंदिरात होणाऱ्या सामुदायिक प्रार्थनेमध्ये कुठल्याही देवी देवतांची स्तुती नाही, तर माणसातला माणूस जागा करायचा प्रयत्न राष्ट्रसंतांनी केला आहे. व्यक्तिगत प्रार्थना स्वतःच्या भल्यासाठी किंवा फार तर फार कुटुंबाच्या भल्यासाठी असते, त्यात स्वार्थ असतो. पण जेव्हा संपूर्ण मानव जातीसाठी आपण प्रार्थना करतो तेव्हा आपल्यातच एकोपा, प्रेम आणि बंधुभावाची भावना निर्माण होते. आपला धर्म हा आपला घरात पाळायचा, घराबाहेर पडलो की आपण राष्ट्रधर्म पाळायला हवा असं महाराज नेहमीच म्हणत. त्यांनी पहिल्यांदा राष्ट्रधर्म नावाची संकल्पना मांडली. त्यामुळे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी देखील त्यांना राष्ट्रसंत अशी उपाधी दिली. बरं, पुढे सामुदायिक प्रार्थनेनंतर काही दिवसातच म्हणजे अकरा ऑक्टोबर एक एकोणीसशे अडुसष्ट रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अनंतात विलीन झाले. आपला अंत्यसंस्कारही साध्या पद्धतीने व्हावा, त्यात कर्मकांड असू नये अशी इच्छा त्यांनी मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवली. विश्व मानव मंदिराची उभारणी देखील त्याच वेळेला झाली होती. मुळात हे मानवतेचं मंदिर व्हावं, कोणत्याही धर्म पंथाच्या माणसांनी हे ठिकाण आपलं वाटावं, परस्पराच्या धर्मातील चांगल्या विचारांच्या विचारांची या ठिकाणी देवाणघेवाण व्हावी असा महाराजांचा हे मंदिर उभारण्यामागचा उद्देश होता. म्हणूनच त्याला त्यांनी विश्व मानव मंदिर असे म्हटले. त्याच्याचमुळे केवळ आध्यात्मिक ज्ञान देणारे संत म्हणून नव्हे तर एक थोर समाज सुधारक म्हणून देश त्यांना ओळखू लागला. समाज लोक जीवनापासून दूर जाऊ नये, जनकल्याणासाठी आयुष्य त्यांनी वेचावं या संतांच्या वचनाला तुकडोजी महाराज शब्दशः जागले. पुढील भजन हे राष्ट्रसंतांच्या विचाराचा सार आहे. त्याचं प्रत्येकानं सतत स्मरण आणि आचरण करावं असंच आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा इस्लामी. स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, देवरची असा दे. हा जातीभाव विसरुनी या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंदका मनी ही सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. तुकड्या दास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.